तुम्ही सगळ्यांनी डोळे मिटले का मंगुशीतून मोबाईल बाहेर येतो. काय करतेस पिलू, बरी आहेस ना पिलू, जेवलीस पिलू? महाराज आता हे कुत्र्याचं पिलू, मांजराचं पिलू, हे पिलं ठीक होती, पण शेअर चॅट आणि इंस्टाग्राम आल्यापासून दोन पायाची भलतीच पिलं आल्यात. बरं, हे प्रकरण वाढण्या माग माझं बोलणं कडू वाटेल, पण महिला मंडळ तुम्ही सुद्धा तितके जबाबदार आहात. कारण तुम्हालाही आता हल्ली चांगली मुलं जावई म्हणून चालत, कारण तुमच्या काही फेडा आले बाबा ते आता पार्ट्यांचं, त्यांचा बंगला आहे, बंगला बंगला अडीच एकर इकलीन मग बांधला, तुला माहीतच नाही येडे. दारासमोर फोर व्हीलर आहे, फक्त मार्च एंडला जाऊन पग चार पतपेढ्या दिवस रात्र त्याच्या घरी बसून ये. महाराज हा विनोद नाही. इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाचं कर्तृत्व न पाहता फक्त मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या लेकी दिल्यात ना, आज तुमची मुलगी बंगल्यात आहे, सोन्याच्या ताटात जेवतीये, पण तिला कधीही भेटायला जा, तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या लेकीचं लग्न करताना मुलाच्या बापाची संपत्ती वीस वीस एकरचे बांध न पाहता मुलाचं कर्तृत्व पाहून आपल्या मुली दिल्यात ना, भले तुमची मुलगी आज झोपडीत असू द्या, पण तिला कधीही भेटायला जा, तिच्या चेहऱ्यावर मात्र समाधान आहे. कारण इथून पुढे हात जोडून विनंती करतो, पार्टी पाहण्या अगोदर कार्टी सरळ आहेत का हे पहिलं तपासून घ्या. आता इथं सगळे शेतकरी आहेत ना, एकदा जोरदार कडाडून टाळ्या शेतकरी मुलांसाठी वाजवा महाराज. बिचारे तेवढे स्वाभिमानी आहेत, पण सध्या त्यांच्यावर जेवढी वाईट वेळ आहे तेवढी कुणावच नाही. कारण सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत का? तुमच्या का बरं आहे? कायच बरं आहे महाराज. आता येताना पस्तीसच्या पस्तीस नवरदेव आष्टीच्या पुढे भेटले, तो भंडारा पाहिला तरी उठून उभा राहतो बा, आपल्या अंगावर पडतो काय. पण जाऊ दे, मध्यस्थी चांगला होता, मिळाली. अडीच लाख हॉलला भाडं दिलं, साडेतीन लाखाचा डीजे आणला, रात्रभर सगळ्या मित्रांना व्हॉट्सअपला एस एम एस करून फुलाच्या गाडी सजून ती घरी आणली. तीच तुम्हाला मला काय म्हणती, आता आम्ही काय वेगळे का बाबा, तुमच्या पुढं आल्यावर बोलतो ना, सप्त्याला सात दिवसांनी घरी गेल्यावर सोपं आहे. तीच तुम्हाला मला काय म्हणती, तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही कळत तरी आपलं येडं म्हणतं बायको प्रेम करती. आणि आता तर सध्या अशी अवस्था आहे ती मिळतच नाही का? तुमच्या का बरं आहे? बरं जाऊ द्या महिला मंडळ, वेळ कमी, खरं सांगा. सध्या शेतकरी आज जर तुम्ही बोललात तर पप्या ह्या वर्षी पिवळा होईल, पण आता जर तुम्ही गप्प राहिले पुढचे पाच वर्ष पप्या पिवळा होणार. फक्त खरं बोला, सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत, यांच्याबरोबर भांडताना जेवढ्या मोठ्यानं बोलताना तेवढ्या मोठ्यानं सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत.
मुख्य जन्माला याल बरं. हा म्हणा नाही म्हणा, फक्त बोलत चला. शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही. आपला बापा यंदाही पिवळा होईल असं वाटत नाही. बरं जाऊ द्या महिला मंडळ, आता खरं सांगा, ज्यांना वाटतं महाराज शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच पाहिजेत, त्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. परमात्मा तुमचं ऐकणार आहे. पुरुष मंडळी सगळे शांत, फक्त महिला मंडळ. जर तुम्हाला वाटत असेल शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्याच पाहिजेत, त्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा, परमात्मा तुमचं ऐकणार आहे. बरेच नवरदेव राहिलेत बाबा तुमच्या गावात. बरं जाऊ द्या महिला मंडळ, तुमची सगळ्यांची इच्छा आहे ना शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायला हव्यात. मग इथं बसलेली कोणती आई आज शपथ घेईल महाराज? आज परमात्म्याची शपथ घेऊन मी सांगते का यापुढं मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्याच मुलाला देईल. फक्त तेवढ्याच आहे आता बोटवर करा. काय लबाड दुनिया आहे महाराज. माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे, पण माझ्या बाप्याला गुड्डी मिळाली. बरं जाऊ द्या महिला मंडळ, तुम्हाला शेतकरी जावई चालत नाही, तुमच्या लेकीला शेतकरी नवरा नको आहे. आता पुण्यात बाबा आमच्या ऑफिसच्या बाजूलाच I T park आहे आणि ह्या वर्षी आय टीचे जवळजवळ माझे नव्वद ते ब्याण्णव मित्र लग्नाचे, ज्यांचा पगार नव्वद ते ब्याण्णव हजार, अकरा साडे अकरा लाख रुपये पॅकेज आहे. पाचशेच्या स्टॅम्पवर मी मध्यस्थी राहतो. त्यांची फक्त एकच अडचण आहे, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. उद्या येऊ का बस घेऊन? किती आया आपली पोर देतील बोटवर करा. तुम्ही बोलत चला बुवा. किती आया आपली पोर देतील बोटवर करा. मग तुम्हाला जमीन काय लागती? कारण तुम्हालाही माहिती आहे उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या लेकीला उपाशी ठेवेल का? म्हणून हात जोडून विनंती करतो, आता विचार बदला. आणि सगळ्या तरुण मित्रांना सांगून जातो, खऱ्या अर्थानं क्षणिक प्रेमासाठी आयुष्याची माती करू नका. दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. मोबाईल चांगला की वाईट याबद्दल मला बोलायचं नाही, तेवढा वेळ आपल्याकडे नाही. पण ज्या दिवशी नवरा कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आपला मोबाईल चोवीस तासासाठी आनंदानं आपल्या बायकोकडं देण्याचं धाडस करेल, आणि ज्या दिवशी बायको कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आपला मोबाईल चोवीस तासे चोवीस तासासाठी आनंदानं आपल्या नवऱ्याकडे देण्याचं धाडस करेल, त्या दिवशी मोबाईलचा चांगला वापर आहे असं म्हणण्याचं धारिष्ट मी करू शकेल. कारण आज ऐंशी टक्के कुटुंबात ग्रामीण भागातही नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड नवऱ्याला माहीत नसेल तर कोणत्या पोकळ संस्कारांच्या गप्पा मी मारतोय याचा विचार मात्र आता नक्की करावा लागेल. कारण आज ऐंशी टक्के कुटुंबात खऱ्या अर्थानं पाहिला गेलं घराच्या बाहेर हसरे दिसणारे चेहरे मोबाईल नावाच्या बकासुरामुळं पुरते अविश्वासानं ग्रासले गेले. ही सध्याची सगळ्यात मोठी वाईट अवस्था आहे. रक्ताच्या नात्यांना ब्लॉकलिस्टमध्ये टाकून मॅसेंजरद्वारे खऱ्या अर्थानं आमच्या मोबाईलपर्यंत नाती पोचू लागलीत आणि कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होतीये. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि सगळ्या पालकांना विनंती करतो, आठवड्यातून एकदा मुलांचे मोबाईल चेक करा. तेवढं जर साधता आलं तर नव्वद टक्के घरं बदलतील. ज्यांना वाटतं आपल्या मुलांच्या नावापुढं सातबारे करायचे त्यांनी पहिली गोष्ट करा आज गेल्याबरोबर पप्प्याकन गुड्डी का मोबाईल मागायचा, पप्प्या मोबाईल दे. पप्प्याला निम्मा घाम फुटणं, आपला बाप असं कधी करीत नाही. आज झालं काय? आणि त्यात एक गुगल नावाचं ऑप्शन आहे. काय? गुगल. आता त्या गुगलच्या कडेला लाल टीक आहे, त्याच्यावर टिक केलं, खाली नाव येतं हिस्ट्री, आणि त्या हिस्ट्रीला टच केलं, पप्प्यानं गुड्डीनं कोणकोणत्या लिंक ओपन केल्यात सगळ्या साईड येतात. त्या दोन्ही डोळ्यानं चेक करायचं आणि मग ठरवायचं पप्प्यान गुड्डी सातबारा नाव करायच्या पात्रतेचे आहेत का महाराज. कारण आज जर मुलांना वेळीच आम्ही सावध केलं नाही तर येणाऱ्या पिढ्या उद्ध्वस्त होतील, हे जीवनात विसरू नका. तिसरं राजकारणाचं व्यसन आहे. राजकारण चांगलं वाईट याबद्दल मला बोलायचं नाही, पण सध्या खऱ्या अर्थानं काळ इतका बदललाय आणि सध्याचं वातावरण इतकं बदललंय, कोण कुठे जाऊन बसेल माहीत नाही. पण लक्षात ठेवा, विनंती करतो, आपण मात्र आयुष्यभरासाठी गावातल्या गावामध्ये वितुष्ट एकमेकांसोबत घेऊ नका, एवढी विनंती करतो. चौथं, दारू अंमली पदार्थांचं व्यसन आहे. ज्याच्या दुकानातून आम्ही बाटल्या आणतोय तो लाखाच्या काही कोटीच्या गाड्या घेतोय, आम्ही आमच्या बायका पोरांना आम्हाला शोधत फिरवतोय. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. या चारही व्यसनांच्या पलीकडे आपलं जीवन निर्माण करा. आपलं कर्म करताना परमात्म्याचं नाम अंतःकरणात ठेवा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा प्रेमानं भजन करूया. तुमच्या शरीरावर फिरत असेल मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समान त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा.
कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखादी ताई असंही म्हणेल, महाराज तुम्ही असं म्हणता, मग रूपाच्या सौंदर्यतेला काहीच किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही, सोपं करून सांगतो. आता साडेतीन वर्षापूर्वी महाराज आपल्याकडे लॉकडाऊन येऊन गेलं. या लॉकडाऊन मध्ये पप्प्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली. पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखाद्या रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्व देतो? माझ्या बहिणींना याचा विचार करायला हवा. म्हणून जर तुम्हाला आज जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं वाटत असेल की उद्याचे जिवाजी शिवरत्न जिवाजी आपल्या घरामध्ये जन्माला यावेत, तर आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांच्या घरात आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासुसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या सासुसासऱ्यांसह घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, परमात्म्याच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. आता मराठवाड्यातच एका ताईनं मला दीड महिन्यापूर्वी विचारलं होतं, महाराज काय सांगतो सासुसासऱ्यांची सेवा करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात टाकून बोलते, आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चाललंय बाळा, बरी आहेस ना बाळा, तब्येत कशी बाळा, मी ये म्हणून हिला सांभाळलं, हिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा शेतात का गेले की माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सेटवर ते सासूबाई शेजारी बसले का दिवसभर महाराज ते फक्त माझ्याच नावानं टाव फोडत राहतात. म्हणून महाराज शेवटी कंटाळून मी या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलंय. तुम्हीच सांगा मी काय चूक केली. म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो, तुझी सासू फटकळ आहे, मी हेही मान्य करतो, तुझे सासरे फटकळ आहेत, फक्त ताई आज माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे जन्मदाते आई वडील असते आणि तेही स्वभावानं असेच फटकळ असते तर त्यांनाही तू असंच उचलून वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का?
त्यानंतर त्या ताईकडे उत्तर नव्हतं, पण त्या क्षणी माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र मला मिळालं होतं. माझ्या बहिणींना सध्या लग्नच मुलांना मुलीच मिळत नाही, त्यामुळे लग्न सीजन सध्या वर्षभर चालू आहे. म्हणून हात जोडून विनंती करतो, इथून पुढे आपल्या मुलीचं लग्न करताना आजपासून आपल्या मुलीला कधीच सांगू नका, बाळा तुझं आता घर बदलणार आहे. आजपासून आपल्या लेकीच्या काळजात एकच गोष्ट बिंबवा, बाळा तुझ्या घराबरोबर पहिल्यांदा तुझं मन तुला बदलावं लागणार आहे. कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या सात पिढ्यांचा स्वर्ग करायचा की सात पिढ्यांची माती करायची, हे फक्त आणि फक्त तुझ्या वागण्या, बोलण्या आणि संस्कारावर अवलंबून असणार आहे. अहो आपली मुलगी शिकली पाहिजे, शिकून ती डॉक्टर, वकील, इंजिनियर झाली पाहिजे, पण एक दिवस तिला सासरी जायचंय म्हणून ती संस्कारांना सुद्धा परिपूर्ण झाली पाहिजे. याकडे आई म्हणून आम्ही लक्ष देतोय का? माझ्या बहिणींना याचा नक्की विचार करा. आज तुम्हालाही भाऊ आहे ना, विचारावं लागतंय हल्ली दीड हजार आल्यापासून विचारणं गरजेचं झालंय. तुम्हाला भाऊ आहे ना, असं होऊ नये महिला मंडळ, पण आता तुमच्या भाऊजाईने जर तुम्हाला फोन करून सांगितलं आजपासून मी तुमच्या आईला म्हणजे सासूला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करा. खरं सांगा महिला मंडळ, तुम्ही यांना झोपू द्याल आज रात्रभर? ओ तिने मला लहानाचं मोठं केलंय, हो तिने मला कष्टानं वाढवलंय, जाता का आणता? त्यालाही बिचारायला खऱ्या अर्थानं चार देवाला नवस करून मिळाली. निघाला रातच्या साडेतीनला, आली उद्या सकाळपर्यंत सासूबाई इथं. पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, जिनं दुसऱ्याच्या बांधावर पंचवीस रुपयानं मजुरी करून तुमचा नवरा घडवलाय आणि ज्यांना दुसऱ्याच्या शेतामध्ये सालं काढून तुमचं सासर घडवलंय, ते सासरे तुमच्या आई वडील होऊ शकत नाहीत का? याचा मात्र नक्की विचार करा की आता आम्ही तुमच्या खऱ्या अर्थानं आईला म्हणजे सासूला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करा. खरं सांगा महिला मंडळींना झोपू द्याल तुम्ही रात्रभर? ओ तिने मला लहानाचं मोठं केलंय, ओ तिने मला कष्टानं वाढवलंय, जाता का आणता? त्यालाही बिचारायला तीन देवाला नवस करून मिळाली. निघाला रातच्या साडेतीनला, आली उद्या सकाळपर्यंत सासूबाई इथं. पण इथे एकच विचार करा माझ्या बहिणींनो, जिनं दुसऱ्याच्या बांधावर मजुरी करून तुमचा नवरा आणि ज्यानं दुसऱ्या शेतात सालं घालून तुमचं सासर घडवलंय, ते सासुसासरे आई वडील होऊ शकत नाहीत का? याचा विचार करा. कारण ज्या दिवशी तुम्ही तुमच्या सासूसासऱ्यांमध्ये आई वडील पाहाल त्या दिवशी तुमच्या घराचा स्वर्ग होईल आणि त्या स्वर्गामध्ये उद्याचे जिवाजी घडतील, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता सुनबाईला बोलल्यामुळे सासूबाईंचे चेहरे खुलले, पण सासू नावाचा प्राणी एवढा सोपा आणि आपल्या गावची सासू ब ब ब ब ब, तिच्या पप्प्याचं लग्न झालं, तिने निम्म्या गावात भांडणं लावून दिली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. आता कोरोनाच्या आधी गावात आलेल्या सगळ्या सुना सांग, थांब सहा महिने, ती तुझीच नक्षत्र बदलीन तेव्हाच तू जाग्यावर येशील. आता आपल्याच गावातली सासू होती, ती म्हणली सुनबाई बाहेर नको पडू, दोन दिवस अवकाळी पाऊस चाललाय, तिकडं बांगलादेश पेटलंय, तिकडं इराण पेटलंय, आधीच तुला डोकं नाही, डोक्यात मेंदू नाही, आणि तिकडला बॉम्ब इकडं पडला तर काहीच राहायचं नाही. आता आपला सा खऱ्या अर्थानं सोहळा चाललाय, पोळ्या करायच्यात, तू डाळ वाटून घे, मी जरा शेतात जाऊन येते. आपल्याच गावची सासू होती, गेली शेतात, आली वीस मिनिटांनी. तिने फक्त घरात डोकून पाहिलं बुवा, सुनबाई दिसाना, डाळीचं तपेलही दिसाना, ती घरात नाही घुसली, आपल्याच गावातली होती. ती परत निम्या चौकात फिरून आली, काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. आता आली घरी, गुणाची ग माझी सुनबाई, गुणाची गुणाची. पप्प्यानं त्रास काढला पण वाया नाही गेला. पण सुनबाई ती डाळ ठेवली कुठं? तशी सुनबाई म्हणले, हाय का सासूबाई, मला वाटलं तुम्ही हुशार असाल, तुम्ही म्हणले डाळ वाटून ये, आता अख्ख्या वरच्या आळीला डाळ वाटून आले, आता कुठं घरात डाळ राहती वय, तेव्हा तुम्ही जाग्यावर आले. बर तुम्ही सोप्या नाहीत ना. माझं बोलणं इथं बसलेल्या एखाद्या सासूबाईला जर खरंच वाईट वाटलं असेल तर मुलगा म्हणून जाताना आज एक प्रश्न विचारून जातो. तुमची अपेक्षा आहे ना, तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं, पप्याचं लग्न करायचंय ना, का आमच्या टोळीत पाठवायचं आहे? आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. मागच्यांच्या डोक्यात वेगळं चाललंय, आत्या म्हटलं पाहिजे, आत्या आत्या आत्या. आता आत्या आत आली काळजात बसली म्हणजे आई झाली. मग जर तुमची अपेक्षा आहे येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक सासूबाईंना काळजावर हात ठेवून स्वतःच्या अंतकरणाला आज एक प्रश्न विचारा. तुमची अपेक्षा आहे येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. पण आम्ही सुद्धा आज आमच्या त्याच घरात आमच्या सुनेलाही आम्ही जन्मदात्या मुलीचाच दर्जा दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही तर आपण लाटणं पळपट घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून चपातीचा नकाशा चुकला, आम्ही तिच्या आई वडिलांचा उद्धार करतो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून जर एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको. आपण खऱ्या अर्थानं घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय चार भिंतीच्या आत मिटवतो. पण सुनेकून जर चूक झाली तर आपण शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानतो का? माझ्या बहिणींनो, स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याच्या जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे या मृत्यूलोकातील तुमच्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरात सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. महाराज, आज खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, आठ आठ वर्षाची लेकरं दरवाजात एक एक तास उभी आहेत का?
माझ्या आईकडे गेलो तर आजीला राग येतोय, आणि मी जर आजीच्या मांडीवर जाऊन बसलो तर माझ्या मम्मीला राग येतोय, कारण तीन महिन्यापूर्वी दोघींमध्ये घरात भांडण झालंय, म्हणून घरात आई आणि आजी एकमेकींशी बोलत नाही. महाराष्ट्रातल्या सात वर्षाच्या लेकराची वास्तवात ही अवस्था असेल तर कोणतं मोक्षण कोणतं अध्यात्म आम्हाला समजलंय, विचार करावा लागेल. आणि खऱ्या अर्थानं जर माझ्या बहिणींना हा तुमच्या घरातला करता माणूस आपल्या शेतामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये राब राब राबतोय. कोरोना आला ना, या कोरोनाच्या काळात काढलेलं कर्ज फेडायचं कसं, या विवेंचने दीड वर्ष त्याला झोप लागली नाही. अरे मला जर कोरोनामुळे काही झालं तर माझं कुटुंब रस्त्यावर येईल, म्हणून दीड वर्ष तो एकही दिवस सुखानं झोपला नाही. पण तो सगळ्या कामाचा व्याप सांभाळून दमून भागून जेव्हा घरी येतो ना, आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको मैत्रिणींना फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगले आहेत पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तोच बिचारा राब राब राबून संध्याकाळी घरी आला आणि जर बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्यांना जाऊन सांगते, दुसऱ्याच्या शेतात काम करून याला वाढवलं, पण काल बायकोने तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तुमच्या रोजच्या दोघींच्या भांडणाला कंटाळून तो म्हणतो, आईचाही पदर नको, बायकोचाही पदर नको, दोस्ती अपनी जिंदगी है, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी अकराच्या पुढचे कट्ट्यावरचे मॉडेल काही सोपे राहतात का दादा? निमे नाईन्टी हानेल, घे चमचा भर, घे चमचा भर, सभी दुखो की एक ही दवा, घे चमचा भर. त्यानं घेतली चमचाभर, तो आला डुलत घरी. चूक त्या मुलाची आहे, चूक त्या मुलाची आहे. तुमच्या घरातलं वातावरण जर सात्विक असेल तर पुढच्या सात पिढ्या घडतील, पण घरातलं वातावरण जर सात्विक नसेल तर पुढच्या सात पिढ्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज लक्षात घ्या, जर घरातल्या संस्कारांचं बीज शुद्ध असेल, धन्य माता पिता तयाचिया. जर माता पित्यांच्या संस्कारांचं बीज शुद्ध असेल तर लेकरं सुद्धा अशी घडतील. घरातलं वातावरण सात्विक असेल, त्या सात्विक वातावरणात लेकरंही अशी घडतील, त्याचा मृत्यूलोकातील जीवाला काय पण देवालाही हर शब्द गेला असेल तर मुलगा म्हणून क्षमा करा, योग्य वाटलं ते काळजात करून घ्या. आपण त्या खऱ्या अर्थानं पाहायला गेलो, आज ज्यांचा जन्मोत्सव सोहळा करतोय ते शिवरत्न आहे. कारण शिवरायांच्या सैन्यामध्ये एकच वाक्य शेवटी लक्षात ठेवा, अफजल खानाच्या वधाच्या वेळेस जेव्हा दहा अंगरक्षक सोबत होते, त्यातील प्रत्येकाला एक एक काम दिलं होतं आणि ते म्हणजे अफजल खानावर लक्ष ठेवणं. पण त्यात एकमेव असे शिवरत्न खऱ्या अर्थानं जिवाजी महाले होते, ज्यांना एकच आदेश होता, सय्यद बंडावरती लक्ष ठेवणं. कारण लक्षात घ्या, सय्यद बंडा हा अफजल खानाच्या सय्या सैन्यामधील असा एकमेव खऱ्या अर्थानं वीर होता की ज्यानं त्या अगोदर तीन वेळा कोकण एक हाती काबीज केलं होतं.
आणि त्या सय्यद बंडाला ज्यांनी खऱ्या अर्थाने एका घावात उडवलं दांडपट्ट्या आधारे, ते शिवरत्न जिवाजी महाले आहेत. ज्यांनी खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर एक वेळ अशी होती, पन्हाळ्यावरती धोधो पाऊस कोसळत होता, एकीकडं बाजी खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर एकीकडे लढत होते, दुसऱ्या बाजूला प्रति शिवाजी म्हणून शिवा काशीद आप निघाले होते. आता लढताना माहीत नसतं मृत्यू येईल की नाही, लढताना माहीत नसतं मृत्यू येईल की नाही, पण मृत्यूच्या मगरमिठीत जाणं काय असतं हे शिवा काशिदांनी दाखवून दिलं होतं. कारण सिद्धीच्या भेटीला जाणं म्हणजे मृत्यू शाश्वत आणि निश्चित आहे, पण त्या मृत्यूला ही मगरमिठी मारणारे शिवा काशीद होते. म्हणून तर खऱ्या अर्थानं इतिहासाच्या पानांमध्ये त्यांना फार उंच स्थान आहे. आणि असे महापुरुष आपल्या खऱ्या अर्थानं समाजातून जेव्हा येतात तेव्हा आपणही त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे आपल्या अंतःकरणात रुजून ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यातून आपण जीवन घडावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपलं जीवन असं घडवा, आपलं कार्यकर्तृत्व असं घडावा की खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तो का म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. नियोजित वेळेत चार चरणांचा भावार्थ पाहत असताना बोलण्याच्या ओघात जर चुकीचा शब्द गेला असेल, मुलगा नात्याने क्षमा करा, योग्य वाटलं ते काळजात करून घ्या एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आदरणीय आमचे समस्त आदरणीय स्वरकंठमणी, आदरणीय ताल महर्षी, आदरणीय आमचे विनेकरी बाबा, चोपदार बाबा, समस्त टाळ महर्षी, खऱ्या अर्थानं आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित असणारे आध्यात्मिक क्षेत्रातील समस्त वटवृक्ष आपणा सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो, आपणा सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आध्यात्मिक विचारांचा गंध जगाच्या पाठीवर पोहोचवण्याचा अविरत कार्य करणारी ही सगळी सोशल मीडियाची टीम एकदा जोरदार काढून टाळ्या त्यांच्या. आणि विशेष रूपानं शेवटचे दोन मिनिटं फक्त एक वाक्य बोलून जाणार आहे, कारण खऱ्या अर्थानं दिसणारे हे सगळे कॅमेरे, कॅमेऱ्याच्या वायर, ह्या गोष्टी आपल्याला गेल्या सहा सहा पाच ते सहा वर्षापासून अधिकच्या पाहायला मिळू लागल्या. या अगोदर खऱ्या अर्थानं सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह नव्हता, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सगळी लेकरं काम करू लागली. आणि पाहता पाहता ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यामध्ये होणारे सुद्धा कीर्तनं आज जगाच्या पाठीवर सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे नेऊ लागली. पण कालांतराने एक प्रवाह असाही आला, कारण आधीच त्यांना हॅकरचा प्रचंड त्रास आहे, आणि दुसऱ्या बाजूला हल्लीच्या काळामध्ये कीर्तनं शूट झाल्यानंतर किंवा कोणताही कार्यक्रमाचं शूटिंग झाल्यानंतर, कारण कीर्तनकार बारा तास प्रवास करतो, पण ही सगळी लेकरं सुद्धा कमीत कमी खऱ्या अर्थानं शूटिंगसाठी चार चार तास घरातून बाहेर पडतात. रात्रीचं मोटरसायकलवरती ऊन असू द्या, वादळ असू द्या, पाऊस असू द्या, प्रवास करतात. हा अविरत प्रवास करताना मध्ये जर काही झालं तर वाली त्यांना कुणीच नाही. बरं, एक एक चॅनल मॉनिटाईज व्हायला तीन तीन वर्ष निघून जातात आणि तीन तीन वर्षानंतर चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर खऱ्या अर्थाने एक एक रुपया मिळायला सुरुवात होते. आणि तोपर्यंत ही सगळी लेकरं कोणतीही अपेक्षा न ठेवता रात्रंदिवस पळतायत. पण त्यानंतर कधी कधी चॅनल वेगानं पुढं जाऊ लागला की स्ट्राईक नावाचा एक रोग हल्ली आप, आप, आपल्याही लोकांमध्ये आलाय. आता ते स्ट्राईक एकदा पडली की पुन्हा चॅनल मातीमोल होतो आणि नव्यानं सुरुवात होतो. ही आपलीच लेकरं आहेत, व्यवसायाच्या माध्यमातून पुढे जात आहेत, त्यांना अखंड बळ द्या. एवढी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांच्या मनो अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांचे ऋण व्यक्त करत जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम.
ज्ञानेश्वर.